तर बघा आज काय बनलेलं आहे आपल्या घरी. मस्त असे कुरकुरीत असे थालीपीठ बनलेले आहेत. थोडेसे कुरकुरीत झाले, थोडेसे नरम झालेले आहेत, ज्यांना जसं पाहिजे आहे तसं. आणि गरम गरम पोरांनी आणि मी ताव दिलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ह्याची रेसिपी पूर्ण बघा तुम्ही, कशापासून हे थालीपीठ बनवले ते. तर चला थांबा, पूर्ण व्हिडिओ बघून जावा. चला व्हिडिओ बघू आपण. फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळे मस्त मजेतच असतात. तर आज बनवायचं आहे आपल्याला थालीपीठची रेसिपी. तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ पण स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं उरलेलं आहे आपलं जे आहे ते आता तुम्ही बघू शकताय. उरलेल्या भाज्यांपासून मी बनवत आहे ही रेसिपी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर तुम्ही बघू शकताय, पहिले तर मी इथं घेतलेलं आहे, हे बनवलं होतं मी गरगट्टा. ह्याला गरगट्टा म्हणतात आमच्याकडे, म्हणजे डाळ पालक बनवलेलं होतं. हे शिल्लक आहे. तर आता हे वाया न जाता म्हटलं चला ह्याचं काहीतरी मस्त मुलांना करून खाऊ घालावं. तर तुम्ही बघू शकताय याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, इथं घेतलेला आहे मी बारीक चिरलेला कांदा आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथं घेतलेला आहे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. त्यानंतर इथं घेतलेलं आहे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पण तितकंच घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी पीठ घे सगळे घेतलेलं आहे त्याच वाटीने बेसन पीठ पण घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. डाळ पालक खायला मुलांचे खूप नाटकं असते. म्हणलं आता थालीपीठ जर केले तर आवडीने खातील, म्हणलं चला तर काहीतरी वेगळं बनवून खाऊ घालावं मुलांना. आणि त्यानंतर मी इथं अंदाजपंची माझ्या तीळ टाकत आहे, जास्त पण घेतलेले नाही आहेत तीळ, हे बघू शकताय. त्याच्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे अंदाजेच गरम मसाला टाकत आहे मी. त्याच्यानंतर टाकत आहे जिरे पावडर. त्यानंतर आपल्याला टाकायची इथं हळद टाकायची. आता मी जिरे पावडर टाकून परत जिरे का टाकली म्हणसाल, हो तर जिरे परत टाकत आहे, जिरे कारण छान लाग दिसते त्याच्यामध्ये टाकताना. आणि त्याच्यानंतर टाकत आहे मी चवीपुरतं लाल मिरची पावडर याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी इथं घेत आहे धने पावडर घेत आहे. त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे बऱ्यापैकी थोडासा ओवा घेतलेला आहे, जो आपला मसाल्याच्या डब्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याच्याने. आणि ह्याला आपल्याला मॅश करून हे करायचे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपलं डाळ पालक आहे ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहिले आपल्याला याच्यामध्ये पाणी न घालता हे छान एकजीव करून घ्यायचे. आता एवढे पीठ घेतलेत म्हणल्यावर आता तुम्हाला हे जास्त दिसत असेल तर याच्यामध्ये आपल्याला मीठ पण ॲड करायचं आहे.
आता छान ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी लागलं तर मग नंतर वरून घ्यायचं आहे आपल्याला थोडं थोडं हळूहळू. तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे जास्त पीठ घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण मळायचं नाही. तर याचे थालीपीठ कशा पद्धतीने करायचे आहेत म्हणजेच धपाटे, थोडक्यात धपाटे आपण डाळ वगैरे असं काही मिक्स करत नाही, फक्त मिक्स पिठांचे धपाटे करतो आपण. पण आता हे उरलेली डाळ होती, म्हणलं थालीपीठ करून द्यावं पोरांना काहीतरी कुरकुरीत. आता ह्याला आपल्याला काही कपड्यावर थापटायचे नाही किंवा म्हणतात ना लाटून वगैरे काही करायचं नाही. तर तुम्ही बघू शकताय कसं बनवणार आहे ते मी. तर हे बघू शकताय आपलं पीठ आहे ना एकदम असं पातळ मळले मी, जसं आपण द धपाट्याला पीठ घेतो तसंच थालीपीठसारखंच पीठ बनवलंय. हे बघा एकदम पातळ असं. आता आपल्याला कसं बनवायचं हे तव्यात बघा तुम्ही. तर हे बघा पहिले आपल्याला तव्याला पूर्ण तेल लावून घ्यायचंय, असं पसरवून घ्यायचंय तव्याला तेल. आता हे तेल पसरवून घेतलंय, त्यानंतर आपल्या हाताला असं गोळ्याला पाणी लावून हा गोळा असं हे करून घ्यायचंय. आता गॅस आपला स्लोवर करायचंय आणि हाताला पाणी लावून लावून आपल्याला हे थालीपीठ छान असं गॅसवर थापायचंय, म्हणजे तव्यावर थापायचंय. हे बघू शकता, हे जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं, कारण जास्त जाडसर केलं की आपल्याला ते टेस्ट लागत नाही छान अशी. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय आपलं थालीपीठ मस्त त्याच्यावर आपलं हे झालेलं आहे. आता त्याला आपण एक पाच ते सात मिनिटांसाठी प्लेट झाकून ठेवायची त्याच्यावर आणि गॅसचा फ्लेम वाढवायचा. बघू शकताय आता आपण हे काढून घेत आहे इथं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याला साईडनी तेल सोडायचं आहे आणि आपलं सावकाश सावकाश उचलून घ्यायचंय. पाठीमागचं हे बघा, आता जी खालची बाजू होती त्याला असं छान असं दाबून घ्यायचंय उलटण्याच्या साहाय्याने, किंवा ते तुमच्याकडे चपातीचं हे असतं असं प्रेस करायचं. हे बघा, तर तुम्ही याच्यातनं हे ब-, बघितलं तर आपलं डाळ म्हणजे डाळ पालक पण वाया गेलं नाही आणि थालीपीठ पण मुलांच्या पोटात व्यवस्थित जाते, डाळ पण जाते आणि पालक पण जातं. प्लेट पडली माझ्या आवाजाने. याला छान सेकून घ्यायचं आता.